लक्ष्मीनारायण मालू हायस्कूल जयसिंगपूरमध्ये गुणवंत पुरस्कार सोहळा संपन्न. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपलं स्वागत. जयसिंगपूर लक्ष्मीनारायण मालू हायस्कूल जयसिंगपूरमध्ये गुणवंत पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. इयत्ता दहावीतील प्रथम तीन क्रमांक तसेच 90%पेक्षा जास्त गुण मिळवलेले पाचवी आठवी स्कॉलरशिप परीक्षेतील शिष्यवृत्तीधारक, ड्रॉइंग ग्रेड परीक्षेत ए ग्रेड प्राप्त विद्यार्थी, NMMS शिष्यवृत्तीधारक, CATC 323मध्ये स्पर्धामध्ये प्रावीण्य मिळवलेले NCC candidates तसेच विविध क्रीडा स्पर्धामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्कूल कमिटी चेअरमन मान्य श्री राजेंद्र मालू यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज कॅम्प इचलकरंजी कोल्हापूरचे श्री अण्णासाहेब जाधव उपस्थित होते. हे आपल्या मनोगतात म्हणाले, विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी सतत परिश्रम आणि अभ्यास केला पाहिजे. कठोर मेहनत हीच यशाची गुरुकिल्ली आहे, असा मंत्र यावेळी त्यांनी दिला. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक श्री कदम साहेब आणि सामाजिक कार्यकर्ते माननीय भास्करदादा शेटे उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक माननीय मुख्याध्यापक श्री सयाजीराव पाटील सर यांनी केले. कार्यक्रमाचा पाहुण्यांचा परिचय पर्यवेक्षक श्री सतीश चिपरीकर सरांनी करून दिला. बक्षीसपत्राचे अहवाल वाचन श्री सतीश भोसले सर यांनी केले. आभार श्री सुनील हजारे सर यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अविनाश कुंभार सर यांनी केले. कार्यक्रमासाठी स्कूल कमिटी व शालेय व्यवस्थापन कमिटीचे सर्व सदस्य, पालक, बंधू भगिनी, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते.